संत बाळूमामाची सांगतो कथा. गीत गायक विश्वास सोळुंके, कोल्हापूर. संकटी हा धावतो ठेवा चरणी माथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेवा चरणी माथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. चिक्कोडी तालुका बेळगाव जिल्ह्याला, धनगर कुटुंब तेथे राहण्याला. हाल सिद्धनाथ देव स्थापिला, विठ्ठलाची भक्ती पाहा दोघांना. गरीब दुबळा होत संसार, दुःख ते सोसले अति फार. नव्हता कुणाचा आधार, चारती पोटाला लेकर. त्या हो अक्कोळ गावाला 1892 सालाला धनगर कुळामध्ये जन्मला. सत्यवाच्या पोटी देव आला. बाप तो मायप्पा धनगर, पोटाशी आले संतान. नटखटे सुंदर ते ध्यान, नाव ठेवले बाळप्पा जान. शिवशंभूचा अवतार प्रगट झाला पाहता, प्रगट झाला पाहता, झाला पाहता. संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेव चरणी माता, संत बाळूमामाची सांगतो कथा. सवंगडे संगे खेळ खेळतो, मध्येच हा पळून जातो. स्वतःशी एकटा बोलतो, झाडाच्या शेंड्यावरती बसतो, काटकुट्यावरती झोपतो, उलट्या सुलट्यात उड्या मारतो, खुळ्या माणसासारखा वागतो, एकटाच बसून हसतो. माता बोलती बाळप्पाला, काय झाले रे बाळू तुझला? मामा बोले आपल्या मातेला, जगाची चिंता आहे ग मजला. मायती सांगे बाळप्पाला, करावी नोकरी काम धंद्याला. गरज तुझी या संसाराला, म्हणून ठेवले त्यांना चाकरीला. तूच आहे आमचा करता आणि करविता. ऐका संत बाळूमामाची सांगतो कथा. संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेव चरणी माता, संत बाळूमामाची सांगतो कथा. अकोळ गावात ते एक जैन, स्वतः धनाने तो धनवान. नाव त्याचे चंदूलाल शेठ, गुरढोर होती भरमसाठ.
मामा त्या घरी त्या हो चाकरीला, मामा करी त्या घरी त्या हो चाकरीला, असे गोठ्यात झोपण्याला. तांब्याचं थाळी असे जेवणाला, छिद्र होते त्याच थाळीला. थाळी ती धुवून ठेवी त्या कोपऱ्याला. चमत्कार तिथे हो आला, हात लावता मामा थाळीला, तांब्याची थाळी लागे दिसण्याला. देवावतारी बाळू मामाला शक्ती होती त्याच्या नजरेला. देवावतारी बाळू मामाला शक्ती होती त्यांच्या नजरेला. एक छिद्र होते त्या थाळीला, प्रकाश तो थाळीतूनच आला. उजेड झाला हो त्याच गोठ्याला, म्हातारी आली हो शेटजीच्या घराला. म्हातारी आई होती शेटजीच्या घरी, पाहून जागे झाली उजाडाला. गडबडीनं आली त्याच गोठ्याला, बाळप्पा होता तोच झोपलेला. म्हातारी पाहून चमत्काराला, गोठ्यात प्रकाश तो कसा आला. उजाड दिसे त्या आईला, उजाड दिसे ग त्याच आईला. जैन देवाचे दर्शन झाले हो तिला, हात जोडती तीच थाळीला, थाळी उचलून नेली हो घराला. श्रीमंती आली चंदू शेटजीला, म्हातारी घेऊन गेली हो थाळीला. नाही पटलं हो बाळू मामाला, विचार मनीमध्येच चालला. मामाने ठरविले मनाला, दिले सोडून चाकरीला. आले घरी ते स्वतः, आले घरी ते स्वतः. संत बाळू मामाची सांगतो कथा, संत बाळू मामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेवा चरणी माता, संत बाळू मामाची सांगतो कथा, संत बाळू मामाची सांगतो कथा. माय बाप बोले बाळूला, वय वाढले रे तुझे आता, लग्न करावे तुझे आता, बघू दे रे तुझ्या संसाराला. मामा बोले मात्या पित्याला, नका करू हो माझ्या लग्नाला, लग्नाची गरज नसे हो मजला, योग साधना करू द्या मजला. राग आला माय बापाला, रागाने बोले ते बाळूला, म्हणत नव्हते पण तयार झाला. आनंद झाला माय पाज सत्यवाला. गंगूबाई बहीण मेतके गावाला, सत्यवा मुलगी तिच्या पोटाला. ठरविले मामा भाचीच्या लग्नाला, मामा तयार नव्हते लग्नाला. मंडपात बोले मामा सासऱ्याला, घात होईल बघा रे हो तुमचा. अक्षदा पडल्या ठरल्या वेळेला, धरणीवर खिल्लारी सासरा तो हो पडला. सोडले त्याने आपल्याच प्राणाला, मामाचा खरा हा शब्द झाला. असा चमत्कार हो घडला. शक्ती असे हो त्याच्या वाणीला, देवरूप मामाची चाले धरणीवर सत्ता, चाले धरणीवर सत्ता. ऐका संत बाळूमामाची कथा, ऐका संत बाळूमामाची कथा. संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेवा चरणी माता, संत बाळूमामाची सांगतो कथा. मामा जाई बकरी राखण्यास, एक कुळ संत जाती असे कर्म. मेंढ्या राखी उन्हातानात, नशे पोटाची भूक तहान. मामा बोले आपल्या आईला, नाही येणार तुझ्या भेटीला. कळले ते आईचे मरण मामाला, मरण पावली आई आकोळाला. मामाची पत्नी ती गरोदर, जाते म्हणते राहण्या कोळात. मामा बोले आपल्या पत्नीस, मामा वंश तुझ्या उदरात, माझा वंश तुझ्या उदरात. भविष्यवाणी कळली मामाला, बकरी होती कापसी गावाला. वाईट भविष्य कळले मामाला, समजून सांगे हो सत्यावाला. अंधारी रात्री काळोख फार झाला, मायलेकी झोपे त्याच मैदानाला. काढले रिंगण त्या मैदानाला, दोघी झोपा आत बोलला. बंडी घातली बाहेर जाण्याला, धोका आहे असे बोलला. रात्री 11च्या वेळेला सत्यवा उठली बाहेर जाण्याला. ओलांडून गेली होरी ती रिंगणाला, नाही मामाला मानलं मामाच्या शब्दाला. गर्भपात झाला हो तिचा, वंश मामाचा हो बुडाला. दुःख झाले मामाला, वाईट झाली ही व्यथा. संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेव चरणी माता, संत बाळूमामाची सांगतो कथा. आकाशवाणी झाली एका दिवसाला, गुरु करून घे रे बाळप्पा तुझला, गुरु करून घे रे बाळप्पा तुझला.
सामानाचं गठोड ठेव संगतीला, 120 रुपये ठेवी गाठोड्याला. कोणी ओळखील या रकमेला, तोच गुरु समजेल मी त्याला. शेनगावाच्या मंदिराला मुळे महाराज होते मुक्कामाला. मामा करी हो नमस्काराला, गठोडो मागितलं त्याच वेळेला. मामा बोले हो महाराजाला, किती रक्कम या गाठोड्याला. गुरुने ओळखले रकमेला, 120 रुपये गाठोड्याला. गुरु मानले त्याच वेळेला, असे लाभले गुरु मामांना. दोन्ही कर जोडून ठेवी चरणावरी माता, ठेवी चरणावरी माता. संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेव चरणी माता, संत बाळूमामाची सांगतो कथा. मामाची कीर्ती गाजे हो जगताला, पळविली मरी आईच्या रोगाला. डॉक्टर गराडांना कॅन्सर झाला, कायमचा आजार नष्ट हो बरा केला. मुळव्याध धुळप्पा पुजाऱ्याला, बरं केलं हो त्याच रोगाला. नाही कळलं हो धुळप्पाला, आजार हा कसा बरा झाला. विजापूर जिल्हा मुधोळ तालुक्याला, आडव्यापासून मेटगुड गावाला, आहे पुढेच वस्तीला. धनगर तेथे राहण्याला, कळपात बकरी सेवा करण्याला, वंश नव्हता होच घराण्याला. मामाने सांगितले हो नेमाला, सांगितलं नेम केलं त्या वेळेला, संतती झाली बापाला. चमत्कार असे कित्येक केला, चमत्कार असे कित्येक घडविले, दीनदुबळ्याचे रक्षण केले. देवरूपी कलियुगी अवतार अवतरले, आजही मामा हा केला धावे. शुद्ध भाव मनी ठेवा, करू नका तुम्ही चिंता. संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेव चरणी माता, संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. ते नागराज असे संगतीला, मुक्या प्राण्याची आवड मामाला. गुणही त्यांच्या भंडाऱ्याला, कन्या आंबेल प्रसादाला. नित्य जाई मामा वारीला, हाल सिद्धनाथाच्या भेटीला. पट्टण कोडोली त्या वीरदेवाला, पंढरीच्या त्याच विठ्ठलाला. परतून येई हो कोल्हापुराला, अंबाबाईच्या दर्शनाला जाई गुरुपाशी भेटीला, मुळे गुरुच्या चरणाला. वारी पूर्ण होई गुरु घेता, दर्शन गुरुचे घेता. वारी पूर्ण होई दर्शन गुरुचे घेता. संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेवा चरणी माथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. मामा सांगे आपल्या जनतेला, बकरी प्रेमाने तुम्ही राखा, जमत नसेल तुम्ही राखण्याला, सोडून द्या आदमापूरच्या डोंगराला. बकरी राखेला माझे डोंगराला, दगड धोंडे त्यांच्या राखणीला. मी तर देवाचा चाकर भला, देवाशी त्याच्या सोबतीला, तटकरी होते संगतीला, मामाचा देह थकू लागला. तेव्हा तेव्हा ते होते आदमापुराला, तेव्हा होते ते आदमापुराला. महारुद्राप्पा सरकार संगतीला, मामा बोले महारुद्राप्पाला, महारुद्राप्पाला. महारुद्राप्पाने कर दिला, महारुद्राप्पाला माळरान जागा दे रे तू समजला. महारुद्राप्पाने कर दिला, जागा ठरली तोच समाधीला, जागा ठरली तर तीच समाधीला. 1966 सालाला रविवार होत त्याच दिवसाला, मरगुआईच्या मंदिराला समाधी घेतली त्याच ठिकाणाला. जितापणी दावी चमत्काराला, आजही येई त्याच प्रचितीला. मामा अजून आहे धरणीला, घेतला शिवशंभूना अवतार, घेऊन संग येई धावून संकटाला. हाय का संत बाळूमामाची सांगतो कथा, हाय का संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी धावतो ठेवा चरणी माता, संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. मामा मजून जित्यापणी दावी चमत्काराला, आजही येई त्या प्रचितीला. मामा अजून आहे धरतीला, घेतला शिव शंभूचा अवतार, येई धावून संकटाला. धनगर कुळाचा उद्धार केला, कलियुगी हा देव अवतारला. बाळूमामाचा महिमा हा थोर, भावभक्तीने गायली हो कथा, भावभक्तीने ठेवून गायली हो कथा.
ऐक संत बाळूमामाची सांगतो कथा, ऐक संत बाळूमामाची सांगतो कथा. संकटी हा धावतो ठेव चरणी माता, संत बाळूमामाची सांगतो कथा, संत बाळूमामाची सांगतो कथा. गीत आवडले शेअर करा, लाईक करा, धन्यवाद. कथा ऐकल्यास लाईक करा, शेअर करा, धन्यवाद.